स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची तुळापूर येथे समाधी आहे. ती त्यांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो असता तिथे एक आजीबाई असतात. त्या आजीबाई खूप छान असं संभाजी महाराजांविषयी आणि त्यांच्या वीरतेविषयी गाणं गातात आणि त्यांची इतिहासाबद्दल माहितीसुद्धा सांगतात. त्यांनी खूप छान असं गायन केलं. ते मला आणि माझ्या कुटुंबाला खूप छान असं आवडलं आणि तुम्ही पण ते एकदा नक्की ऐका. तिथे जाऊन त्यांचा आवाज आणि त्यांचा आनंद घ्या.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर प्राण वाहिला ना, महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्तिरूपी राहिला. श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करून कीर्तिरूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्तिरूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लायतो त्याच्याच कर्माला. काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले शोधेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. आणि धनाजी आणि तुजी आणि संताजी आले शोधेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लढला माझा लढला माझा लढला शंभूराजा. नका सरू बलिदान शंभूचे, नका सरू बलिदान, कसे सरू बलिदान शंभूचे, कसे सरू बलिदान. हर हर महादेव.
महादेव.
आपल्या संभाजीराजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी उडत नाही, असा आपला महान राजा आहे. दोन्ही हाताचा मुजरा राजे, दोन्ही हाताचा मुजरा, धर्मासाठी प्राण सोडिला तुम्ही लोक सुधरा. दोन्ही हाताचा मुजरा राजे, दोन्ही हाताचा मुजरा. हर हर महादेव.